बघा ना आपले लाडू किती भारी दिसत आहेत, खूप मस्त लागतात, खूप टेस्टी लागतात. आणि याच्यामध्ये ना मी ना वेलची पावडर घातली, जायफळ पावडर घातली किंवा ड्रायफ्रूट्स असं काहीही घातलं नाही, तरीही आपले लाडू हे खूप मस्त लागतात चवीला. जी ओरिजिनल चव असते ना बेसनच्या लाडूची ती येते ह्याच्यामध्ये. तर नमस्कार, मी प्रेरणा, तुमचे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर बेसनचे लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूयात. तर मी इथे एक किलो चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ मी चांगली स्वच्छ पुसून घेतली आहे. आता ही चणा डाळ आपल्याला मंद गॅसवर खरपूस चांगली भाजून घ्यायची आहे. तर ही डाळ भाजण्यासाठी आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं लागतात मंद गॅसवर. अशी डाळ भाजून घेतल्यामुळे आपल्याला परत बेसन जास्त वेळ भाजण्याची गरज नाही. तर आता ही आपली डाळ मस्त भाजून झाली आहे. तर आता मी ही थंड झाल्यावर आपली जी घरघंटी असते ना त्याच्यामध्ये मी दळून घेणार आहे. आता ही डाळ दळताना एकदम बारीक दळायची नाही, थोडंसं हलकंसं जाडसर आपल्याला ठेवायचं आहे हे बेसन, त्याच्यामुळे आपले लाडू खूप मस्त होतात आणि टाळ्याला चिकटत नाही. तर आता मी ही डाळ दळायला देते. डाळ मस्त दळून आणली मी. आता आपण लाडू बनवायला घेऊयात. तर त्याच्यासाठी आपल्याला साखर किती लागेल ते मी प्रमाण सांगते. तर एक किलो चणा डाळ आहे, त्याच्यासाठी मी इथे पाऊण किलो साखर वापरली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, प्रत्येकाच्या गोडीवर अवलंबून आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी साखर लागेल तेवढी तुम्ही साखर घ्या. तर मी इथे पाऊण किलो साखर वापरली, हे प्रमाण परफेक्ट आहे. आणि मला इथे तूप अर्धा किलो लागलं आहे. आता तुपाचं प्रमाण पण कधी कधी डाळीवर डिपेंड असतं. जास्त जुनी डाळ असली तर तूप थोडंसं जास्त लागतं आणि थोडी नवीन डाळ असेल तर तूप थोडं कमी लागतं. तर त्या हिशोबाने तुम्ही तूप घ्या आणि अर्धा किलो तूप बरोबर होतं, कारण तो लाडू चवीला खूप मस्त लागतो. सुरुवातीला खूप जरी सॉफ्ट वाटत असला तरी तो नंतर नंतर तूप थिजल्यानंतर तो लाडू खूप मस्त लागतो चवीला. तर अशा प्रकारे मी एका पातेल्यामध्ये तूप गरम केलं अर्धं आणि त्याच्यामध्ये बेसन घालून घेतलं आणि आता मी बेसन थोडा वेळ भाजून घेणार आहे. तोपर्यंत इथे मी साखर दळून घेते. तर बघा आता आपलं बेसन थोडं भाजून झालं आहे. तर आता थोडं अजून मी याच्यामध्ये तूप घातलं आहे. असं थोडं थोडं करून तीन पार्टमध्ये तूप घालून मी हे व्यवस्थित पीठ भाजून घेते.
आपलं बेसन खमंग भाजणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावरच आपल्या लाडवाची चव अवलंबून आहे. थोडा वेळ लागतो हे लाडू बनवायला, पण ह्याचा रिझल्ट खूप अप्रतिम लागतो, खूप मस्त लागतात लाडू. तर बघा आपलं हे बेसन जे आहे ते जवळजवळ भाजत आलं आहे. आता मी संपूर्ण जे तूप होतं ते ह्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक एक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बेसन आपल्याला एक दहा मिनटं भाजून घ्यायचं. तर आपलं हे बेसन बघा पूर्ण भाजून झालं आहे आणि बेसनने तूप रिलीज केलं आहे, दिसत असेल तुम्हाला. तर आता मी गॅस बंद करते आणि हे बेसन मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते. थोडंसं आपल्याला ह्याला थंड करावं लागेल, एकदम गरम ह्याच्यामध्ये साखर घालायची नाही. तर मी आता ह्याच्यामध्ये काढून घेते आणि थोडं कोमट करून घेते. तर आपलं हे बेसन कोमट आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये ही दळलेली पिठी साखर घालून घेते. आता इथे ही साखर घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे. मी ना दरवर्षी चणा डाळ भाजून त्या बेसनचेच लाडू बनवते, कारण मला असं बाहेरचं बेसन आवडत नाही, कारण मला असं वाटतं त्याच्यामध्ये भरपूर भेसळ असते, म्हणून पाहिजे तशी लाडवाची चव त्याच्यामध्ये येत नाही. चणा डाळ भाजून बनवलेल्या बेसनचे लाडू खूप मस्त लागतात, तुम्ही एकदम जरूर ट्राय करा. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा मी मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतले. हे सर्व मिक्स करायला मिळून यायला ह्याला पाच सहा मिनटं लागली. आता आपण लाडू वळून घेऊयात. इथे तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल तर वेलची जायफळ पूड घालू शकता किंवा आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण आम्हाला असेच लाडू आवडतात प्लेन, खूप मस्त लागतात. बेसनचा लाडू असावा तर असा, म्हणून आम्ही असंच बनवतो. तर आता हे मस्त असे हातावर गोल गरगरीत लाडू वळून घ्यायचेत. ह्याच्या आधी मी तीन चार वळले होते लाडू, त्याची क्लिप माझ्याकडनं डिलीट झाली. तर आता हे एक एक करून आपल्याला जशी साईज आवडेल त्याप्रमाणे आपण हे मस्त वळून घ्यायचेत लाडू. हे लाडू सर्वांना खूप आवडतात. असं काही नाही की दिवाळीलाच करायला पाहिजेत, आपण कधीही करून खाऊ शकतो. मस्त लागतात हे लाडू. एक किलो चणा डाळीच्या प्रमाणामध्ये हे लाडू माझे सव्वा दोन किलो भरलेत. आता तुम्ही जसं साखर घालाल त्यावर डिपेंड आहे किती लाडू होतील वजनाने.
कमी साखर अगोड पण जास्त चांगले नाही लागत. परफेक्ट साखर असली तर लाडू खूप चांगला लागतो. तर इथे पाऊण किलो साखर मला बरोबर वाटते, परफेक्ट आहे. आठशे ग्रॅम जरी तुम्ही घातली तरी ती जास्त होते साखर. सातशे ग्रॅम सहाशे ग्रॅम घातली तर ती खूप कमी होते, अगोड होते. त्याच्यामुळे तुमचं प्रमाण तुमच्या गोडीवर डिपेंड आहे. तर अशा प्रकारे लहान मोठे छोटे मोठे जसं तुम्हाला बनवायचं आहे तसं तुम्ही लाडू बनवा. किती मस्त दिसत आहेत बघा. आता आपण भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तुम्ही हा माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची खरंच खूप मनापासून आभारी आहे. माझ्या ह्या बेसनच्या लाडूच्या रेसिपीला लाईक मात्र एक नक्की करा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये पण नक्की सांगा. तसंच ही रेसिपी सर्वांना शेअर करा. Thank you so much.